मुंबई अग्र राष्ट्रीय महामार्गावर सुळे फाटायचे अवैधरित्या मद्याची वाहतूक करणारा कंटेनर सांगवी पोलिसांनी जप्त केला अठरा डिसेंबरला सकाळी ही कारवाई करण्यात आली मद्यासह कंटेनर मिळून एकूण त्रेपन्न लाख रुपये किंमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या हाती लागला या कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलिस अधीक्षक किशोर काळे यांनी सांगवी पोलिसांचे कौतुक करून दहा हजार रुपयांचे विशेष पारितोषिक जाहीर केले मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात शिरपूरकडे अवैध मद्याची वाहतूक सुरू असल्याची गोपनीय माहिती सांगवी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाद यांना मिळाली त्यानुसार त्यांनी हडाखेडजवळ सुळे फाटा येथे सापळा रचला दरम्यान पेट्रोलिंग करीत संशयित कंटेनरचा शोध घेत असताना सुळे फाट्याजवळ ते आढळले डीडी शून्य ई अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव या कंटेनरला थांबवण्यात पोलिसांना यश आले चालकाने त्याची ओळख सांगितल्यानंतर पोलिसांनी वाहन ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आले त्यात मॅक्डोल्ड कंपनीच्या प्रत्येकी भरलेल्या बाटल्यांची चाळीस खोकी व रॉयल स्टॅग विस्कीची एकशे पन्नास खोकी आढळून आली सदर बाटल्यांवर केवळ पंजाब राज्यात विक्रीसाठी असल्याचे नमूद केले होते बारकोड लक्षात येऊ नये म्हणून प्रत्येक बॉटलचे लेबल फोडल्याचे दिसून आले या कारवाईत एकूण त्रेपन्न लाख छप्पन हजार आठशे रुपये हस्तगत केलाय ट्रक चालक नरेश कुमार पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट उप पोलीस निरीक्षक संदीप पाटील उपनिरीक्षक सुनील वसावे हवलदार संदीप ठाकरे योगेश मोरे दिनकर पवार स्वप्नील बांगर कृष्णा पावरा संतोष पाटील अल्ताप मिर्झा यांनी ही कारवाई केली अप्पर अधीक्षक किशोर काळे यांनी सांगवी पोलीस ठाण्यात भेट देऊन कारवाई करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक करीत त्यांना दहा हजार रुपयांचे विशेष पारितोषिक देण्याचे जाहीर केले नमस्कार आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी शिरपूर तालुकाचे आमचे इंचार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश साठ यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे पी एस आय वसावे जे तालुक्याला नेमणूक आहेत आणि सोबत इतर आमचे तपासपत्रातले सर्व अंमलदार यांनी सुळेगाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण चारशे दहा खोके त्याच्यामध्ये भेटून आले ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे रॉयल चॅलेंज आहे रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर ता पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ते इलिगल ट्रान्सपोर्टेशन ॲज वेल एज त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे हो चुकवण्याच्या अनुषंगानं ते केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं प्रदर्शन दिसून येतं तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे ही कामगिरी माननीय आय जी साहेब तसेच धुळे जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांजी देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे डीवायस सचिन हिरे त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरेश शिरसाट पी एस आय वसावे आणि सर्वच शिरपूर तालुक्यातल्या आमच्या तपास पथकाने केलेले आहे या चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करत आहोत आणि या कामगिरीसाठी त्यांना दहा हजार रुपये रिवॉर्ड देऊ गौरवण्यात येईल असं देखील या निमित्ताने जाहीर करत आहे